श्री swami samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय रंजक आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. चिमण्या आपल्या आसपास असतात, त्या आपल्याला नेहमी काही ना काही संकेत देत असतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो, कारण आपल्याला माहिती नसते की पक्षी आपल्याला काही संकेत देत असतील आणि त्यामध्ये चिमणी म्हटल्यावर तर आपण विश्वासच करणार नाही. पण मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. चिमण्या आपल्या घरात येत असतात, आपल्या जवळ असतात, त्यांना पुढे काय होणार आहे याची कल्पना असते. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असेच काही संकेत पाहणार आहोत जे चिमण्या आपल्याला देत असतात. हे संकेत अत्यंत साधे असतात. आपल्याला बऱ्याचदा यांच्याकडे लक्ष जातं, पण आपण यांच्याकडे पूर्ण लक्ष देत नाही. बघा मित्रांनो, चिमण्या दिसाव्यात यासाठी अनेक ठिकाणी त्यांच्यासाठी दाणे टाकले जातात. तसे त्यांच्यासाठी तयार केलेले लहानशी रेडीमेड घरी बाल्कनी, टेरेस किंवा खिडकीत ठेवली जाते. बऱ्याचदा लोक वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना खायला किंवा प्यायला पाणीसुद्धा ठेवतात. बऱ्याच ठिकाणी त्यांना अन्न आणि पाण्याचीही सोय केलेली दिसते. शेतकरी मित्र तर यांची खूप काळजी घेतात. सोबतच शहरी भागातील लोकसुद्धा आता याप्रती जागरूक होत आहेत. मित्रांनो, निसर्गात प्रत्येक प्राणी आणि पक्ष्याचे एक विशिष्ट महत्त्व आहे. काही प्राणी आणि पक्षी आपल्या जीवनातील घडामोडींचे संकेत देतात. त्यामध्ये चिमण्याचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांची विशेष हालचाल, वागणूक आणि घरात येणाऱ्या घटना भविष्यातील काही संकेत दर्शवतात. जर चिमणी सहज तुमच्या घरात येत असेल, उडत असेल किंवा तिथे मुक्तपणे फिरत असेल तर हे अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. पण अजूनही काही असे लक्षणे आहेत जे की चिमण्या आपल्याला देत असतात. मित्रांनो, हे लक्षणे अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. शास्त्रानुसार ज्या व्यक्तीला चिमण्या हे संकेत देतात त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात कसल्याच गोष्टीची कमी पडत नाही. हे संकेत एवढे महत्त्वाचे मानले गेलेले आहेत, जर तुम्हाला मिळाले तर यांना अजिबात टाळू नका. हे संकेत आपल्यासाठी तर खूपच जास्त महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हे संकेत नेमके कोणते आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला अजिबात दुर्लक्ष करू नका. थोडासा वेळ काढा, टाईम काढा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण चिमणी तुमच्या आयुष्यात पुढे काय होणार आहे याबद्दल बऱ्याच अशा गोष्टी सांगून जाते ज्याबद्दल तुम्ही स्वतः कधी विचार केला नसेल. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही गोष्टी असतात. प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीविषयी काही ना काही एखादा अर्थ माहिती असतो.
त्या गोष्टी कोणत्या असतात आणि त्यामध्ये त्यांना काय करावं लागतं ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा, चिमणी दिसल्यावर हे संकेत मिळाल्यावर तुमचं काम झालं असं नाही. चिमणी दिसली, हे संकेत मिळाले, त्यानंतर सुद्धा काही गोष्टी कराव्या लागतात. त्या कोणत्या आहेत आणि त्या काय करायच्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सोबत आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की या व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. सोबत आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा मित्रांनो, काही लोकांनी या व्हिडिओला आत्तापासूनच दुर्लक्ष करण्याचा विचारसुद्धा केला असेल, पण थांबा, हे तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकते. या व्हिडिओला अजिबात टाळू नका किंवा दुर्लक्ष करू नका, कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे. हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही पूर्ण पाहाल, या चिमण्याचे संकेत देते ते तुम्ही जाणून घ्याल, त्यानंतर बऱ्याच गोष्टी या तुमच्या मनाप्रमाणे व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही गोष्टी असतात. काही गोष्टी तुम्हाला सुद्धा माहिती असतात की आपल्यासोबत त्या चांगल्या होणार आहेत, पण त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला माहिती नसतात. ते चिमण्या आता संकेत देतात. चला बघूया कोणते आहेत ते संकेत जे चिमणी आपल्याला देते आणि हे संकेत दिल्यानंतर आपल्या आयुष्यात नेमकं घडतंय तरी काय, आपली चांगली वेळ येणार आहे की आपल्यावर कोणतं मोठं संकट येणार आहे, हे चिमण्या आपल्याला काय सांगतात ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला जराही वेळ न घालवता आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ सुरू करूया. चिमणी हा एक छोटा, नाजूक आणि माणसाच्या वस्तीजवळ राहणारा पक्षी आहे. भारतीय संस्कृतीत आणि लोकमान्यतेत या पक्ष्याला एक विशेष स्थान आहे. चिमणी घरात येते, तिची चिवचिवाट किंवा तिने घरटे बांधणे या संकटाचा केवळ निसर्गाचा भाग न मानता भविष्यात घडणाऱ्या शुभ अशुभ घटनांचे संकेत मानले जाते. बघा मित्रांनो, चिमणीच्या संकेतांचा आधार मुख्यत्वे शास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि पिढ्यानी पिढ्या चालत आलेल्या लोककथा व श्रद्धा यामध्ये आहे. चिमणीचे स्वरूप. चिमणी नेहमी आनंदी, उत्साही आणि चिवचिव करणारी असते, ज्यामुळे तिला सकारात्मकता, आनंद आणि उत्साह याचे प्रतीक मानले जाते. पुरातनी काळात जे काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा चिमणीला बरंच महत्त्व दिलं गेलं आहे. बघा मित्रांनो, चिमणी अचानक तुमच्या घराजवळ येणे, घराजवळ फिरणे किंवा चिवचिव करणे. जर तुमच्या घरापुढे थोडंफार अंगण असेल किंवा तुमचं घर आहे त्या घरापुढे किंवा बाल्कनीच्या आसपास चिमणी इतक्या काही सात आठ दिवसात रोज रोज येत असेल किंवा फिरत असेल किंवा तिथे दाना घेत असेल तर हे बघा, हे आर्थिक स्थिती सुधारण्याचे एक चांगले लक्षण आहे. जर असं दिसत असेल तर तुम्हाला नवीन उत्पन्नाचे मार्ग हे खुले होतात आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते.
दारावर किंवा खिडकीवर ती येऊन बसते आणि चिवचिवाट करते. मित्रांनो, आपल्या आयुष्यात लवकर आपल्याला चांगली बातमी मिळणार आहे. विशेषतः जर तुम्ही व्यापार करत असाल, एखादा बिझनेस करत असाल तर त्यात तुम्हाला खूप मोठी चांगली बातमी मिळू शकते, याचं हे संकेत आहे. व्यवसायात प्रगती होते किंवा नोकरीत आपल्याला प्रमोशन किंवा यश मिळू शकतं. याचा दुसरं बघा, धान्य खाताना दिसणे म्हणजे तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. जर चिमणी तुम्हाला कुठं तुमच्या घरापुढे अंगणात जर धान्य खाताना दिसली असेल तर हे अन्नपूर्णेची कृपा लक्षण मानलं जाते आणि साक्षात देवी अन्नपूर्णा तुम्हाला आशीर्वाद देत आहेत असं मानलं जातं. घरात किंवा बाल्कनीत घरटे बांधणे, जर तुम्हाला घरात किंवा बाल्कनीत चिमणी हे घरटे बांधताना दिसली तर बघा हे तर अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. सोबत मित्रांनो, घरात सुख, समृद्धी आणि शांतता येणं दुर्दैवाचं स्वरूप मानलं जातं. यामध्ये आपल्या आयुष्याला खूप जास्त आपण चांगला परिणाम मानला जातो. सोबतच चिमण्याची सतत वारंवार घरात नकारात्मक ऊर्जेचा संचार करू शकतो. जर चिमणी तुमच्या घरामध्ये स म्हणजे खूप जास्तच येत असेल, एखादा हप्ता आला, दोन हप्ता आला ठीक आहे, पण जर चिमणी सततच तुमच्या घरात येत असेल तर हे एका नकारात्मक ऊर्जेला प्रभावित करू शकते. बघा मित्रांनो, चिमणी घरात येणे चांगलं, पण एका मर्यादापुरतं. जर ते खूप जास्त येत असेल तर हे उलट आपल्यावर उलटा परिणाम टाकू शकते. डोक्यावरून उडून जाणे, अचानक चिमणी तुमच्या अंगावरून डोक्यावरून उडून गेली तर तुमच्या जीवनात नवीन शुभ कार्याची सुरुवात होणार आहे, त्याचा हा संकेत मानला जातो. आयुष्यात काहीतरी नवीन आपल्याला पूर्ण काहीतरी होणार आहे, त्याच्यासाठी हे चिमणी संकेत देते असं मानलं जातं. सोबत जर तुम्ही अस्वस्थ घाबरलेले असाल आणि त्या वेळेला जर चिमणी दिसली तर समजा तुम्ही ज्या कामामुळे किंवा ज्या कारणामुळे घाबरून आहात ते तुम्हाला आता त्याबद्दल घाबरण्याची गरज नाही, कारण आता देवाने तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. वास्तुशास्त्र आणि लोककथेनुसार, लोकमान्यतेनुसार चिमणी घरात किंवा परिसरात घरटे बांधणे हे नेहमी शुभ असते. कबुतराचे घरटे घरात अशुभ मानले जाते, कारण ते ओसाड किंवा उजाड जागांचा प्रतीक मानलं जातं, परंतु चिमणीचे घरटे नेहमी सौभाग्य घेऊन येते असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात चिमणीला अतिशय पूजनीय मानलं जातं. चिमणीचे घरटे घरात उत्तर पूर्व ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला असल्यास ते विशेष शुभ फलदायी असते. जर चिमणीने दक्षिण पश्चिम नैऋत्य दिशेला घरटे बांधले तर काही लोक त्याला कुटुंबातील सरथयासाठी थोडा संघर्ष मानतात, परंतु ते पूर्णपणे अशुभ मानलं जात नाही. जर तुम्हाला चिमणीचा वारंवार घरात येणे चांगलं वाटत असेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये चिमण्यासाठी पाण्याची भांडी आणि धान्य नक्की ठेवू शकता, त्यांना आश्रय देऊ शकता. त्यामुळे तुमच्या घरात अधिक सकारात्मकता आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
चिमणी हे मुख्यत्वे शुभ संकेत देणारी मानली जाते. तिच्या दर्शनामुळे, चिवचिवाटीमुळे आणि विशेषतः घरटे बांधण्याचा घरात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता येते असा ठाम विश्वास भारतीय संस्कृती आणि ज्योतिष परंपरेत आहे. मित्रांनो, ही माहिती लोकमा लोकमान्य ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र आधारित आहे. याचा कोणताही वैज्ञानिक सत्यता सिद्ध झालेली नाही.